म्हाल हो सांस्कृतिक म्हाल या मलातल्या दर एका गावात दर एका सणा परबेक वाद्यांचा आवाज घुमता सणा परबेकच नाही जाल्यार या मलातल्या दर एका देवळांत आरती वेळातो घोडो पकवाज ही वाद्य वाजतात गावात जसे वाद्य वाजोवपी कलाकार असतात तशेंच ती वाद्यां नादुरुस्त झाली जाल्यार दुरुस्त करपी कलाकार असतात असोच एक खापो कलाकार सावय वेरेचो आनंद कमलाकांत वेरेकार वयाची सत्तावन वर्षा हुपिल्लो आनंद वेरेकार आपल्या पिळग्यान पिळगे चलत आयिल्लो वाद्या दुरुस्तीचा व्यवसाय सांबाळटा या दुरुस्ती खातीर लागपी सामान तो खासा कोल्हापूरच्यान पडत वेळार दुरुस्ती करून दिवप तशेंच वाद्यांची योग्य प्रकारे दुरुस्ती करप या खातीर पुराय गोंयभर ताच्या कामांक खूप मागणी असा ताच्या कामाची तोखणाय जाता फक्त देवळांतलीच वाद्यां न्हय जाल्यार गोंयभरांतले रोमटामेळ पदकांतलें धोल आनी ताशें सादोवपाचें कामूय तो करता पळयात गोवा न्यूज वनाचो हो खाशेलो रिपोर्ट बाबा नाव नांव कितें आनंद कब जगांत कितें कर आनी कितलीं वर्सां जालीं तूं करता हें हे हांव लहान असं करतालो बापाडा काम करता बापा शिकून झाली आयटीआयपर्यंत इलेक्ट्रिशन झाले आयटीआय इलेक्ट्रिशन केले सर्विसी गाव ना आणि परत धंदा हा सुरू केला बापा लहानपणापासून बापाडा बसून बसता बापावडा काम करताना आणि तसे शिक्षण झाले माझे पासून इलेक्ट्रिशियन

कोल्हापूरच्या तामडे हडडे कोल्हापूरच्या हा सांगोला कसले तांबडे यूज करता बोकरीचे बकरेचे आणि गोयच्य ज्य देवळं आय ढोल शिगमे मांडावले ढोल हा चढता चंचे खळ चळांचे आता पण माशे सारखे मोठे मोठ्या दिवांनी मासा म्हणात मागीर तुमकां शांतादुर्गा विलिंगा म्हणात गजानन दक्षिणी अनंत देवस्थानचे खांडोळा देवळांची चरशी हा दिवळांची असतं शिम्याचे रोमटा बेळाचे गोया कोण करता बी खूप जण करतात फोंडा तालुक्यात तू असा फोंडा तालुक्यात हा फोंडा तालुक्यात आणि कोण करता करता सगळे म्हणजे चरसे हा तुझेकडे वेगा कसे पड झाला करपाचे लोक कमी झाले त्या भुरगे कोण पडना या बिझने कोण तुका इलेक्ट्रिशियन करून रोखडी सर्विस तूंय तू तूं ना तसे पूण म्हाकाय दिसलें न्ही थंय सर्वीस सर्विस जाय जोड हे ना पर्फोमन्स बरें हें ना फुडें लोकांपुढे जावचो आशिल्लें लोकांपासून पोन ते कार चणात आणि लोकांकडे असले करपी ना खूप कमी झाले न दिसले की ह्या धंद्यान पोडचो म्हणून मागीर करत लग्न झालं आता लग्न किती वर्षाली साधारण पंचवीस वर्षाली भुरगीं किती करतात कम करता। एक करता आणि बी ए जाऊन सर्व दोन भरगे दोघात आणि किती असे ढोल ताशे सोडून तेच सोडून वैयक्तिक आणि तू हे सगळं सोडून आणि कसला धंदा जोड धंदा काय नाच हे कुळकर ते म्हणत प्रत्येक असता हजेवल्यान तू आत्मनिर्भर झाला स्वतःचे धंदा स्वतः मग एक सांग तुका तिथे सांगा तू असे बाकीचे जे असता सगळे कला आता असता पण कोण करणार सरकार पकवाज वाजय त्यांचे गूल सगळे जाता सगळे वाजता त्यांचे पण जो, जो, जो करता कोणी केला ते खबरच नसता पपवाज कोणी केला पकवान कोणी केला ढोल कोणी शिम्या बरं वाचता कोणी केला ते कोण ओके केला तर खबरच नसता कोणा कोणी ढोल बाबा कोण असे कोण करता आता चो गोयान किती

ओके वरता लोक न्यू करून हंगल्यान न्यू न रिपेअर करता वरतात लोक च दुरुस्ती सामान लागतं ते कोल्हापूरच्या घेतात वादी बिंदी तुगे बापली जी कला आता वरपा कसे आणि फील झाले अनुभव बी कसो आला खूप की ही कला ही कला म्हणून आज खरी वचूक गावता mm. खरी लोकांपुढे वचूक गावनी मानन वचूक गावता आणि लोक भरगे पण न्ही एकदा ढोल सुद्धा हांगा झाले ना शिम्या वेळार रातचे सुद्धा बसत भरगे घे करून करून व्हरता सांग्या वेल्या तर सांग्या वेले कुडचडी रातभर करून रावता रातभर सुद्धा तसे भुरगे असे भुगे शिम्या वेळार खूब भुरगे

तुका ही कला जी करताना तुका कशें दिसता की तू सर्विसे फाटल्यान धांवलो काय आपली कला वयर आपल्या घरा बसून गावत पैसे लोकांक थंय काम करून कोणाचे आयकुच्या परस ते आपले काम की पे पेमेंट बरो गावता सरकारी करून कितें आसा तुका आज केले तुका पगार खंय काडलें कितें केलें केले मागीर

वरां आठ वरां काम करून हेच दीसभर करू नका काम करतो पण हातून चला आनंद मेड का नोकऱ्यान चन असा असे दिसता हातून चढ असा हातून लोक लोकांपुढे चढ घेता थं की थंड लोकांना तितकेच काम नाही तुझे हा चढ हे येतात आणि मानान हे करता लोक लोक मनस तो कसले हे पितळचे बी न पितळ भीतर असता आणि बलेली असं हा तांब तांब्याचे येतात ख खिचे बी करता खबले करता तबले करता खैरीची बस खशी आणि पणसाचे करता तबले करता खूप वाजता बरे वाजता खैरीचे खिर असता

भुरग्यांक जर शिकतले बी अस कला जाल्यार ती करूं येता येत कार्यशाळा बे बी करून त्यांच्यानी शिकू येत कला जो तुझा चलो आसा पळय तो बीन लक्ष घालता तो शिकता म्हणजे लक्ष घालता फाटल्या चलपाणी चला कि शिक्षण हे करता नियम काम केला म्हणजे आणि पी एच डी करू शकता पीएचडी केली काम करतो ना करतो असं कारण तुझ्या बाप्पाच्या बाप्पाच्यासून पासून पसून चलन कार कारण पी एचडी केलं करतो हे करता यमकॉम करतात आता पुढे किती करतो ते नको कोण दुःख दिसता करू करू करतो ना ओके चांबडे मेळपास मुश्किल जू मुश्किल झालं पहिले खंच्या हाट्टाले कोल्हापूरच्यान कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या हा आणि आतां आतां आता चांबडे चोडशे आम्ही कोल्हापूरच्या हाटा थोडे गोवा मीठ कॉम्प्लेक्स मेळटाले पहिली गोवा मीठ कॉम्प्लेक्स मेळ चांबडे

आता मशीचे बाजून वाजव ती हाडूक कोण वचू दिल्हापूरच्या कटई म्हणजे कटई म्हणून हा त्यांची धोरण कटईल्हा ओके कोल्हापूर सावंतवाडी गावात कटाई ओके ती हाडून दिॉपांनी गावात ते शॉप असता तबल्यांची बीतून कटई म्हणजे गाव ती ते धोरण पडतो ओके